कांग्रेस के वरिष्ठ नेता और महाराष्ट्र के इंचार्ज रमेश चिंतियाले से बात हो गई सुबह बाला साहेब थोराज से बात हो गई शरद पवार साहब से निरंतर बातचीत चल रही है प्रकाश आंबेडकर साहब से कम्युनिकेशन चल रहा है एक दो दिन में हम वापस बैठेंगे आश्चर्य ज्यादा स्वाभिमा शिवसेना सोडली वगैरह हे तुमचे कोणते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अजित पवार आणि दिल्लीत जाऊन भांडी घासावी लागत आहेत व्यापाऱ्यांची दोन चार लोकसभेच्या जागांसाठी डुप्लिकेट शिवसेनेचं नशीब हेच आहे शिवसेना जी आहे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची आम्ही तेवीस जागा सतत लढत होतो आणि तेवीस जागा लढू पण जे डुप्लिकेट आहेत त्यांच्या वाट्याला पाच जागा येत नाहीत पाच जागांचे तुकडे कुत्र्या पुढे हाडू फेकावा असे फेकल्याची बातमी मी वाचतो आहे अजित पवारांना काय दोन चार जागांवरच बोळवण करतायत बरं का डुप्लिकेट शिवसेना डुप्लिकेट राष्ट्रवादी काँग्रेस यांनी जास्त अपेक्षा करू नये त्यांचा अस्त जवळ आला आहे ते तिकडे गेले होते ते काय जोर लावणार व्यापारांपुढे ते किंमत आहे जोर लावायची जोर लावून दाखवावा जोर लावून दाखवावा आम्ही स्वाभिमानी होतो आम्ही जोर लावून बाहेर पडलो स्वाभिमानासाठी